आवाज क्लिअर येतोय का हे मला कमेंट करून सांगा. 1 मिनिट. चला थर्ड वन क्वेश्चन बघूया आपण. थर्ड वन क्वेश्चन मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर आपल्याला Algebraic expression दिलेले आहेत आणि त्याची जी व्हॅल्यूज आहेत ती आपल्याला काय करायची आहे, फाइंड आउट करायची आहे. तर या ठिकाणी बघा फर्स्ट क्वेश्चन लिहून घेऊया आपण. 4x² minus 9x plus 7 plus x square plus 5x minus 1 minus into bracket काय आहे बघा इथं 5x² minus 4x plus 5 दिलेलं आहे आणि then how much असं विचारलेलं आहे आणि खाली असंही विचारलेलं आहे चूज टू करेक्ट अल्टरनेटिव्ह असा हा क्वेश्चन आहे आणि 2019 ला हा क्वेश्चन स्कॉलरशिपसाठी विचारला गेलेला आहे. क्लास 8चं स्कॉलरशिप आपण या ठिकाणी बघत आहोत. ओके, आता या ठिकाणी बघा ज्यावेळेला ब्रॅकेट्स असतात त्यावेळेला ब्रॅकेट सॉल्व्ह करून घेतो आणि ब्रॅकेट सॉल्व्ह करून घेतले तर या ठिकाणी बघा आपले 4x² minus 9x plus 7, आता इथं प्लस आहे आणि प्लसच्या आतमध्ये ब्रॅकेट आहे त्यामुळे तो जो ब्रॅकेट आहे तो तसाच राहणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच इथं काय होईल, x square plus 5x minus 1 आणि ज्या वेळेला ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साईन असतं त्यावेळेला ब्रॅकेट मधले जे साईन्स असतात, ज्या नंबरचे साईन्स किंवा व्हेरिएबलचे जे साईन्स असतात ते काय होतात, चेंज होतात. म्हणजेच या ठिकाणी बघा प्लस 5x square होता तो काय होणार आहे, मायनस 5x square झाला. हा मायनस मायनस काय झाले, प्लस 4x झाले आणि हे प्लस 5 होते आणि हे मायनस म्हणजे इथं आले मायनस 5. ठीक आहे. आता एक काम करायचंय आपल्याला, ज्या लाईक टर्म्स ज्या आहेत त्या सगळ्या एकत्र करायच्या आहेत. आता लाईक टर्म्स म्हणजे काय, ज्याचे व्हेरिएबल्स म्हणजे इथं बघा एक्स स्क्वेअर, एक्स स्क्वेअर आणि इथं पण एक्स स्क्वेअर आहे, त्या टर्म्स आपल्याला काय करायचे आहेत, एकत्र करायचे आहेत. याचाच अर्थ इथं बघा फर्स्ट टर्म कुठली आहे आपली फोर एक्स स्क्वेअर, इथं कुठली आहे एक्स स्क्वेअर आणि इथं आहे आपली मायनस फाय एक्स स्क्वेअर. ठीक आहे. आता एक्सच्या टर्म एकत्र करू आपण. इथं आहे आपला मायनस नाईन एक्स, ठीक आहे, नेक्स्ट होता आपला प्लस फाय एक्स आणि नंतर होता आपला प्लस फोर एक्स. ठीक आहे. इथं बघा प्लस सेवन मायनस वन आणि मायनस फाय. ओके. आता जर आता ह्या आता हे किती टर्म्स आले बघा, लाईक टर्म्स ह्या तीन, ह्या तीन आणि ह्या तीन आल्या. तर आता इथं बघा four x square plus x square म्हणजेच किती झाले, फाय एक्स स्क्वेअर झाले आणि five x square minus five x square म्हणजे किती झाले आपले, झिरो एक्स स्क्वेअर झाले. बरोबर आहे. परत एकदा minus nine five plus four, five plus four nine, nine minus nine, परत एकदा मायनस झिरो एक्स आले. आणि इथं बघा सेवन मधून वन गेले, किती राहिले या ठिकाणी, तर सिक्स राहतात आणि सिक्स मायनस फाय म्हणजेच किती असणार आहे आपलं, तर प्लस वन असणार आहे. म्हणजे आन्सर काय आलं आपलं, 1 हा करेक्ट ऑप्शन आहे. पण या ठिकाणी आपल्याला काय सांगितलं होतं, तर दोन ऑप्शन्स करेक्ट करायचे होते आणि दोन ऑप्शन्स मध्ये फर्स्ट ऑप्शन हा काय आहे, 1 आहे. आता दुसरा ऑप्शन कसा असणार आहे, तर कोणत्याही रेस टू पॉवर जे असतील ज्या वेळेला, म्हणजे बघा ए रेस टू 0 ज्या वेळेला असतं त्यावेळेला त्याचंही आन्सर काय असतं, 1 असतं. म्हणजेच या ठिकाणी काय असणार आहे, तर 2 रेस टू 0 हे काय असणार आहे या ठिकाणी करेक्ट आन्सर असणार आहे. आवाज क्लिअर येतोय का, कमेंट करून नक्की सांगा. म्हणजेच यातला फर्स्ट आणि फोर्थ ऑप्शन जो आहे तो काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. आता बघूया आपण पुढचा म्हणजे चौथा क्वेश्चन काय आहे तो या ठिकाणी आपण सॉल्व्ह करणार आहे. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, फोर्थ वन क्वेश्चन बघूया आपण. इथं बघा आता मल्टिप्लाय दिलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला ब्रॅकेट दिलेलं आहे four a square plus six a b plus nine b square two a minus three b असा हा ब्रॅकेट आहे आणि तो ब्रॅकेट कसा सॉल्व्ह करायचा ते आपण बघणार आहे. पण त्याआधी आवाज आपला क्लिअर येतोय का आणि बोर्ड व्हिजिबल आहे का ते मला कमेंट करून एकदा प्लीज सांगा.
आता या ठिकाणी बघा, हा एक होल ब्रॅकेट आहे आणि हा एक ब्रॅकेट आहे आणि ज्यावेळेला ब्रॅकेट मल्टिप्लिकेशन येतात त्यावेळेला बघा हा होल ब्रॅकेट पहिल्यांदा तसाच लिहून घ्यायचा. इथं 4a square plus 6ab plus 9b square into 2a. इथं जो 2a आहे तो तसाच घ्यायचा. परत एकदा हा ब्रॅकेट पूर्ण घ्यायचा आहे. इथलं साईन काय आहे आपलं, तर मायनस आहे, त्यामुळं मायनस 3b into bracket हे 2a आपण फर्स्ट म्हणजे सुरुवातीला लिहूया, म्हणजे तुम्हाला मल्टिप्लिकेशन करायला काय होईल, इझी जाईल, म्हणजे समजायला पण इझी जाईल. इथं बघा 4a square plus 6ab plus 9b square. ठीक आहे. आता ह्या जो 2 होता ह्या 2 नी काय करणार आहे आपण, प्रत्येक टर्मला मल्टिप्लाय करणार आहे. म्हणजे फर्स्ट ह्या टर्मला मल्टिप्लाय केलं तर 4 2 जा 8 आले, ए आणि ए स्क्वेअर म्हणजे ए क्यूब आले. ओके, नेक्स्ट प्लस 6 2 जा किती झाले, 12, a into a a square आणि हा बी तसाच झाला, प्लस 2a into 9, 2 9 जा 18, हा ए आहे आणि हा बी स्क्वेअर तसाच असणार आहे. आता बघा ज्या वेळेला इथं प्लस साईन होतं त्यामुळे इथले साईन जे होते तसेच राहिले, पण या ठिकाणी आता काय आहे, मायनस साईन असल्यामुळं आतमधले साईन्स काय होणार आहेत, मल्टिप्लिकेशन केल्यानंतर चेंज होणार आहेत. का, तर एकाचं जरी साईन मायनस असेल तरी अँसरला मायनस साईन येतं ते मल्टिप्लिकेशन मध्ये. म्हणजे ज्यावेळेला आपण मायनस 3b नी मल्टिप्लाय करू त्यावेळेला बघा 3 4 जा किती झाले, 12 a square b, a square b. Sequence wise लिहितो शक्यतो आपण. मायनस प्लस मायनस 3 6 जा 18, हा ए तसाच राहील, b into b b square होतील, हा मायनस आणि इथला प्लस परत एकदा मायनस झाले, 9 3 जा 27 आले, b into b b cube आले. ओके, आता परत एकदा लाईक टर्म्स आहेत का ते चेक करूया. इथं बघा ए क्यूबची टर्म आहे म्हणजे 8 ए क्यूब हे आलं, 12 a square b, 12 a square b positive negative होतं त्यामुळे गेट कॅन्सल झालेलं आहे. इथं पण 18 a b square minus 18 a b square plus मायनसची term होती त्यामुळे गेट कॅन्सल झालेली आहे. राहिले काय, मायनस 27 बी क्यूब. आन्सर आहे का ते चेक करूया. क्वेश्चन नंबर 4 त्यातलं fourth one option is the correct option आहे आपला 8a cube minus 27 b cube is the correct answer. Okay, आता बघूया आपण फिफ्थ वन क्वेश्चन. ठीक आहे, स्कॉलरशिपचे व्हिडिओ बघतोय आपण, स्कॉलरशिप क्लास 8 लेसन आहे आपला Algebraic expression 29th lesson. ठीक आहे, अल्जेब्रा मधला फर्स्ट लेसन. आता पुढचा क्वेश्चन आहे इथला, काय क्वेश्चन दिलेलं आहे बघा, the price of washing machine is, price दिलेली आहे. फर्स्ट काय दिलेली आहे? प्राइस दिलेली आहे. किती आहे? तर 5 upon y plus x upon 6 दिलेली आहेत. ठीक आहे. Find the price of x minus 6 हे काय सांगितलेलं आहे? तर एवढ्या आपल्या मशीन्स आहेत. ठीक आहे, वॉशिंग मशीन्स. आता बघा, जर एखाद्या वस्तूची किंमत तुम्हाला माहिती असेल आणि अशाच बऱ्याच वस्तू आपण खरेदी केल्या तर त्या वस्तूंची किंमत किती होईल हे जर काढायचं असेल तर आपण काय करतो, इन केस एखादा पेन आहे, त्या पेनची किंमत किती आहे? 5 रुपीज आहे, बरोबर आहे. तसेच आपण 10 पेन जर खरेदी केले तर त्या 10 पेनांची किंमत काय होईल हे ज्या वेळेला काढतो आपण त्यावेळेला ऍडिशन करत बसतो का? तर नाही, तर आपण डायरेक्टली मल्टिप्लिकेशन करतो. 10 5 जा 50. त्याच पद्धतीनं प्राइस आणि वॉशिंग मशीन्स किती आहेत त्यांची आपण काय करणार आहे या ठिकाणी मल्टिप्लिकेशन करणार आहे. ओके, म्हणजेच बघा प्राइस is equals to काय असणार आहे इथं 5 upon y plus x upon 6 into bracket, म्हणजे दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय असणार आहे इथं x upon 6 minus 5 upon y. ठीक आहे, आता हे मगाशी जसं ब्रॅकेट सॉल्व्ह केले होते ते त्या पद्धतीने आपण या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहे. बघा या ठिकाणी फर्स्ट टर्म म्हणजे 5 अपॉन वाय तशीच घेतली, इंटू ब्रॅकेट हा होल ब्रॅकेट घेतला मायनस 5 अपॉन वाय. ठीक आहे, नेक्स्ट ही सेकंड टर्म घेणार आहे, परत एकदा होल ब्रॅकेट घेणार आहे, x upon 6 into x upon 6 minus 5 upon y. Okay, आता मल्टिप्लिकेशन करूया. इथं बघा 5 इंटू एक्स म्हणजेच काय आले 5x upon 6 into y 6y minus 5 5 जा 25 upon y into y y square. Okay, दुसरी गोष्ट इथं plus x into x x square आणि 6 6 जा किती आले इथं 36 आले. नेक्स्ट बघा हे मायनस हे प्लस, त्यामुळे इथं मायनस साईन आले, इथं आले आपले 5x upon 6y. आता परत एकदा प्लस मायनसची टर्म आलेली आहे, त्यामुळे हे काय झालं गेट कॅन्सलेशन झालं आणि राहिलं काय आपलं, तर बघा फर्स्ट पॉझिटिव्ह टर्म राईट करतोय आपण x square upon 36 minus 25 upon y square हे काय असणार आहे आपली प्राइस असणार आहे ज्या वॉशिंग मशीन्स आहेत त्यांची. ठीक आहे, ऑप्शन्स आहे का त्यामध्ये, तर बघा x square upon 36 minus 25 upon y square is the first option आहे आणि तो करेक्ट ऑप्शन आहे. आता यामध्ये बघा दुसरी मेथड म्हणजे डायरेक्ट आन्सर पण आपण या ठिकाणी काढू शकलो असतो, तर कसे, तर बघा ए मायनस बी आणि ए प्लस बी असेल तर आपण काय करतो, तर a square minus b square he identity use करतो, बरोबर आहे. आता आयडेंटिटी कशी यूज होईल, तर आपल्याला फक्त हे ब्रॅकेट्स आहेत, इथला फर्स्ट ब्रॅकेट जो आहे तो फक्त चेंज करावा लागेल. म्हणजेच या ठिकाणी काय करावं लागेल बघा, तर x upon 6 plus 5 upon y into bracket x upon 6 minus 5 upon y. Okay, a plus b, a minus b, that's why इथं डायरेक्ट येणार आहे आपलं एक्सचा स्क्वेअर एक्स स्क्वेअर सिक्सचा स्क्वेअर 36 मायनस फायचा स्क्वेअर 25, वायचा square y square is the answer. म्हणजे डायरेक्ट पण आन्सर या ठिकाणी काढू शकतो किंवा ज्या वेळेला तुम्हाला आयडेंटिटीज बाहेर असतील त्यावेळेला. ओके, नाहीतर तुम्ही ही मेथड यूज करू शकता. आवाज तुम्हाला क्लिअर येतोय का ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट क्वेश्चन घेतोय आपण या ठिकाणी आता. आता जस्ट आपण फिफ्थ वन क्वेश्चन सॉल्व्ह केला होता. आता आपण काय करणार आहे, सिक्स्थ वन क्वेश्चन आहे जो की आपल्याला Algebraic expressions दिलेले आहेत आणि ते काय करायचे, सॉल्व्ह करायचे आहेत. क्वेश्चन्स फर्स्ट राईट करून घेऊया. क्वेश्चन नंबर 6 बघतोय आपण, 29.1 एक्सरसाइज आहे या ठिकाणी. X cube plus x square plus x minus 4 x cube plus 2x minus 3 plus 2x cube minus x square plus 3x minus 5 is equals to how much, हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. परत एकदा ब्रॅकेट सॉल्व्ह करावे लागतील आपल्याला. त्यासाठी बघा हा फर्स्ट ब्रॅकेट तर तसाच लिहून घ्यायचा आपल्याला, x cube plus x square plus x आला, बरोबर आहे. आता इथं मायनस होतं त्यामुळे आतले साईन्स काय झाले, चेंज झाले. म्हणजेच या ठिकाणी बघा minus 4 x cube minus plus होतं ते परत एकदा मायनस झाले, मायनस मायनस प्लस 3 आले, बरोबर आहे. आता इथं बघा प्लस ब्रॅकेट असल्यामुळे हे आतले जे साईन्स आहेत ते ऍज it is तसेच राहणार आहेत, त्यामुळे इथं plus 2 x cube minus x square plus 3 x minus 5. Okay, आता लाईक टर्म्स कुठल्या कुठल्या आहेत त्या सगळ्या काय करूया, एकत्र करूया. म्हणजेच फर्स्ट बघा हा एक्स क्यूब येईल, नंतर मायनस 4 एक्स क्यूब येईल आणि प्लस 2 एक्स क्यूब येईल, बरोबर आहे. आता स्क्वेअरच्या टर्म एक्स स्क्वेअर अजून कुठे आहे बघा, आता इथं प्लस एक्स स्क्वेअर आणि इथं मायनस एक्स स्क्वेअर होतं, त्यामुळे एक्स स्क्वेअरची जी टर्म होती ती काय झालेली आहे, कॅन्सल झालेली आहे, बरोबर आहे. अजून कुठली एक्स स्क्वेअर आहे का, नाही. इथं बघा हे प्लस एक्स आहे, इथं मायनस टू एक्स आहेत आणि इथं काय आहेत आपले? प्लस थ्री एक्स आहेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथं कॉन्स्टंट टर्म्स 3 आणि मायनस फाय. ओके, आता राहिलेले टर्म्स म्हणजे लाईक टर्म्सची काय करायचे? ऍडिशन सबस्ट्रॅक्शन या ठिकाणी आपल्याला करायची आहे. म्हणजेच इथं बघा एक्स क्यूब मायनस, म्हणजे आधी प्लस करतो आपण, 2 प्लस 1 3 आले आणि मायनस 4 प्लस 3 म्हणजेच किती आले? मायनस एक्स क्यूब आले. 1 आपण लिहित नाही कोएफिशियंट. ओके, इथं परत एकदा 4 आले, 4 मधनं 2 गेले, किती राहिले? प्लस टू एक्स राहिले. प्लस मायनस मायनस, बिगेस्ट नंबरचं साईन म्हणून इथं आले मायनस टू. आहे का option? Yes, second one option आहे minus x cube plus two x minus two is the correct option. Okay, आता बघूया सेव्हन्थ वन क्वेश्चन. पण त्याआधी चॅनलवर नवीन पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती आपण क्लास 8, 9, 10, क्लास 5 पासून पुढचे सगळ्या मुलांसाठी व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आपण डिस्क्रिप्शनमध्ये क्लास 8च्या मुलांसाठीची जी लिंक आहे त्या दिलेल्या आहेत, त्या तुम्ही चेक करू शकता किंवा बघू शकता. क्वेश्चन नंबर 6 आत्ताच बघितलं आपण, आता क्वेश्चन नंबर 7 या ठिकाणी बघणार आहोत. क्वेश्चन नंबर 7 आपल्याला दिलेला आहे एक्स प्लस 4 आणि x minus 3 are the factors which of the following expressions. म्हणजेच एक्स प्लस 4 आणि एक्स मायनस 3 हे कशाचे फॅक्टर्स आहेत जे खाली इक्वेशन्स दिलेले आहेत त्यामधील कोणते, बरोबर आहे. जर तुम्हाला डायरेक्टली येत नसेल तर काय करायचे, तुम्हाला ब्रॅकेट मल्टिप्लिकेशन करायचे आहेत, बरोबर आहे. जर येत असेल तर या ठिकाणी बघा डायरेक्ट तुम्ही काय करू शकता, x square into x square x square आले म्हणजे डायरेक्ट इक्वेशन काय तयार होईल बघा, एक्स स्क्वेअर आले, बरोबर आहे. 4 मधून 3 गेले किती राहिले, प्लस एक्स राहिले आणि 4 3 जा किती होतात तर 12 होतात. म्हणजे हे आपलं एक इक्वेशन तयार झालं जे डायरेक्टली करू शकतो आपण, बरोबर आहे. पण जर तुम्हाला ते डायरेक्टली सॉल्व्ह करता येत नसेल तर काय करणार तुम्ही, हा एक्स आहे त्यांनी ह्या होल ब्रॅकेटला मल्टिप्लाय करा, इथं प्लस 4 आहे त्यांनी ह्या होल ब्रॅकेटला, ठीक आहे. इथं बघा x into x x square, x into 3 3x plus 4 into x 4x, 4 into 3 12. इथं परत एकदा लाईक टर्म्स या दोनच आहेत त्यामुळे इथं आले x square plus x minus 12. आलं का तेच आन्सर? येस. आहे का ऑप्शन? तर आहे. सेकंड वन जो ऑप्शन आहे तो काय आहे, करेक्ट ऑप्शन आहे. ओके, आवाज क्लिअर येतोय का? आवाज क्लिअर येत नसेल तर सांगा तसं, आवाज क्लिअर येत नाहीये म्हणून.
ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. आता नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला दिलेला आहे, कोणता क्वेश्चन आहे? नंबर 8 क्वेश्चन दिलेला आहे या ठिकाणी. तर एक्स ची व्हॅल्यू जी आहे ती आहे आपली 3z plus, नंतर y is equals to x minus 4 आणि z is equals to 1.5 2 into, आता इथं 3 into 2 into, आता इथं 3 into z म्हणजेच किती आहे 1.5 plus 4 plus 3 into परत x ची व्हॅल्यू किती आहे बघा या ठिकाणी, तर 3z plus 4 minus 4 minus इथं मल्टिप्लिकेशन केले तर 15 2 जा 30 होतात, एक डिजिट पॉईंट आहे त्यामुळे इथं किती येणार, ओनली 3 येणार आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा परत एकदा हे 2 तसेच राहिले इंटू ब्रॅकेट 15 3 जा किती होतात 45, म्हणजे 4.5 प्लस 4, इथं प्लस 4 मायनस 4 होतं, गेट कॅन्सल झाले, प्लस 3 3 जा 9 इंटू झेड ची व्हॅल्यू किती होती तर 1.5 होती, किंवा आपण डायरेक्टली इथं काय करू शकतो 3 इंटू 1.5 म्हणजे 4.5 येतील इथं, बरोबर आहे. म्हणजे एक स्टेप कमी करू आपण, 15 3 जा 45 मायनस 3. आता कॅल्क्युलेशन्स करा, 2 इंटू 4 प्लस 4 8.5 आले, प्लस आणि याला मल्टिप्लाय करा 5 3 जा 15, 3 4 जा 12 प्लस 1 13 आले, बरोबर आहे. म्हणजे 13.5 आणि हे मायनस 3. आता ह्या दोघांची परत एकदा मल्टिप्लिकेशन म्हणजे बघा 5 2 जा 10, 8 2 जा 16 प्लस 1 17, 17.0 प्लस 13.5 मायनस 3, 13 म्हणजे तिथे बघा 17.0 आणि 13.5 ही अशी ऍडिशन करतात, त्यामुळे इथं आले 5, इथं आले 10, कॅरी ओव्हर 30.5 आले आणि इथं होतं आपलं आन्सर किती होतं 3 होतं, म्हणून मायनस 3 केले तर इथं 0.5 तसेच राहतील, इथं आले 7 कॅरी ओव्हर दिला आणि इथं आले 20, 27.5 हे करेक्ट आहे आन्सर असणार आहे. ओके, हा होता आपला 29.1 मधला लास्ट क्वेश्चन. आता आपण पुढचे क्वेश्चन्स बघणार आहोत. आवाज क्लिअर येत नाहीये का? आवाजाला काही प्रॉब्लेम असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. आपण लाईव्ह स्ट्रीम बंद करून परत चालू करूया, मला वाटतंय आवाजाचा थोडासा प्रॉब्लेम आहे.